या, बसा। देवा मला नरो मला दारू पण रोज मारतोय बाळावर लक्ष नाही लय ला आणून आले बघा मी तुमच्या दरबार माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा तेव्हा काळजी करू नकोस अशी बात काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणावर येईल तुला घरा भरून देतोय समाधान सगळी मोसंबी पेरूची तुटकरी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या पुढच्या गुरुवारी सगळे हा आगे अंगा वेळ आता राहू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरळ घेऊया तारा तुम्ही माझं लग्न होऊन सात वर्ष झालं अजून काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालावं लागते बाबा पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत तुला अंगार घेतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो मी डायरेक्ट जय देव प्राण शक्ती कपूर अजित रंजित परेशराव अमरेश पुरी करा या बालिकेची सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेणे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा टिंपल गोष्ट आहे सिंपल हा ध्यान ध्यान द्या जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कोणाला सांगू नको नवऱ्याला संपती आणू नको मिसरून जाऊ नको वेळ ला जाऊ नको म्हण खूप <laughs> ये बाबा तुला घाई झाली ना बस बस बाबा मुलं बस बाबा रात्रीची चाफी नुसती क्रिकेटची सप्न करतात आणि मी दचकून झोपे तुम्ही मला बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या आता अंगारावर अपिनस आणि मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतो हे बस सा, सा, असा सगळं ठीक होईल थांब असा तुला मी ताई बनवून देतो <laughs> जय श्री गावस्कर कपिल देवा जय गणे जा, सचिन तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कांबळे सिंग कांबुने मला ह्या बाळाची माऊली आणि घरा याच्यावर केली म्हणजे सावली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका उरून टाकतो फटका आणि <laughs> करा <laughs> माझे <laughs> बघा आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलांदर बिलंदा जलिंदार घेते तुला आमदार बोल बिस्की आता आणतोस का नंतर <laughs> <laughs> बोल नको काय मी मावटी पित नाही आगेत आणि घाई घाई मागं पुढं पाहू नको वेळ लावू नको चुकांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील, तुझ्यावर टपतील, लय तुला चोपतील निघा <laughs>